सो मी डॉक्टर सतीश देवपुजारी, पण मी अपूर्ण आहे या सगळ्यांशिवाय. तर त्यामुळे ही कुठलीही गोष्ट, ही कुठलीही गोष्ट एकटा माणूस करू शकतो आणि जे आम्ही केलेलं आहे ते पूर्ण नागपूरमध्ये केलेलं आहे. जे आम्ही केलेलं आहे, जे डिव्हायसेस 1 लाखाचे अवेलेबल आहेत, ते 5,000त आम्ही करून दाखवले आणि केलेले आहे. ते प्रोटोटाईप्स आहेत. प्रोटोटाईपचा अर्थ आहे की ते काही सेलला अवेलेबल नाही आहे. आता याला पुढचं मास प्रोडक्शन करणं आणि त्या सगळ्याचे आणणं ही अलग गोष्ट आहे. सो ते वर्किंग प्रोटोटाईप आहे आणि त्या प्रोडक्टचा आपल्या देशात खूप आवश्यक आहे. आणि इतका जेव्हा आपला इतका दर आहे मुलं होण्याचा, तेव्हा 100तून समजा सहा मुलांना असा सपोर्ट लागतो. तुम्ही कल्पना, 100 सहा मुलांना सपोर्ट लागतो. आता या सहामध्ये जर आपण वेळेवर सपोर्ट नाही दिला तर त्यांचा मृत्यू आणि परमनंट डॅमेज होतो, आईजमध्ये, ब्रेनमध्ये, लंग्समध्ये. तर ह्या सगळ्या गोष्टी या ह्याच्यात डिस्कस करायच्या आहेत. जसं मी म्हटलं की जर कोविडपासून आम्ही IIT Bombay आणि या सगळ्यांबरोबर काम करतो, VNIT बरोबर काम करतो. सो कारण ही टेक्नॉलॉजी आहे, राईट? तर डिव्हाइस करणं म्हणजे मला मेडिकल भाग माहीत असणं आवश्यक आणि ती त्यांना समजणं आवश्यक आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी मी संतुलित केलेल्या आहेत. माझी इच्छा आहे की या सगळीकडे पर्क्युलेट व्हाव्या. जसं आता मी म्हटलं ना की ॲट बर्थ बेबी नाही रडलं तर त्याला कॉम्प्रेस्ड एअरची जरूरत आहे, ऑक्सिजन नाही. जर त्यांनी नाही झालं तर मग ऑक्सिजनचा प्रश्न आहे, तोही 100% ऑक्सिजन नाही. तर काय आहे की ऑक्सिजन आणि एअरला मिक्स करणं आवश्यक आहे, ठीक आहे. तर दोन गोष्टी चॅलेंज आहेत, एक तर एअर तयार करणं, दुसरं ऑक्सिजन आवश्यक असणं, त्या दोघांना मिक्स करणं. सो आम्ही जे आता डिव्हाइस केलं आहे ना, त्यात या सगळ्या गोष्टी, म्हणजे इथे या क्षणाला जर बाळ तयार झालं तर हे आमचं डिव्हाइस एवढं आहे. हे डिव्हाइस बॅटरी पॉवर्ड आहे. ते आत्ताच्या आता बाळाला श्वास देऊ शकतो या क्षणात, ओके, आणि त्याला श्वास चालू करू शकतो. त्यानंतर त्यांनी नाही ठीक होत तर ऑक्सिजन आपल्याला द्यावा लागतो. तर हे आम्ही याच्यात केलं आहे. तर याच्यात रिलेव्हंट टेक्नॉलॉजी इम्पॉर्टंट आहे, फर्स्ट ब्रेथ इम्पॉर्टंट आहे. We want happy mother so that आजच्या क्षणात एखाद्या आईला असा बाळ होणं जो हँडिकॅप्ट आहे, त्याच्या इतकी वाईट गोष्ट नाही. म्हणजे whenever I see such baby, it hurts me. तर याकरता असं कलेक्टिव्हली काम करणं अगदी आवश्यक आहे. तर कमीत कमी काही नाही तर आज आम्ही, म्हणजे I have been working with engineers for last 10 years regularly. In fact me teacher आहे इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये. तर त्या दृष्टीने या ब्रँच माझा चांगलाच आहे. तर आम्ही बरोबर काम करतो म्हणून ते आम्हाला समजतात, आम्ही त्यांची भाषा समजतो आणि या गोष्टी करू शकतो.